चला मैत्रिणींनो, नवीन दिवसाची सुरुवात खूप छान झाली. तुम्हाला आजचा दिवस सुंदर जावो. तुम्हाला असं बघा, आज व्हिडिओ असे काढले ना, मुलीला म्हटलं चल गं व्हिडिओ काढायला, ती म्हणे नाही तू माझा मोबाईल घेऊन जा, तूच कर. आणि मी बघा आता मला जमते तसा प्रयत्न केला आज करण्याचा. आणि आजचा रंग होता नवरात्राचा पिवळा, त्याच्यामुळे मी पिवळ्या फुलांनी सजावट केलेली आहे. पहिले बघा पिवळ्या फुलांच्या पाकळ्या सगळी अशा टाकून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर पानाने आणि फुलांनी थोडी सजावट केली आहे. म्हटलं आज सगळं पिवळं पिवळं करूया. देवाला असं काही नाही की आपण हे सर्व केलंच पाहिजे, पण देवाला मात्र मनापासून केलं ना आणि मन जर चांगलं असेल ना तर बऱ्याच गोष्टी छान होतात, त्या आपल्यासोबत छान होतात. म्हणजे आपल्याला प्रसन्न वाटते, आपला दिवस चांगला जातो, ह्या बऱ्याच गोष्टी असतात. म्हणून मन चांगलं ठेवून पूजा करायची आणि नक्कीच देव प्रसन्न होईल आणि आपला दिवस छान जाईल. बघा आता हे पानं होते ना, हे पानं मी असे ठेवले आणि पिवळ्या रंगाने थोडी सजावट करायची होती मला आज. खरं तर खूप काही करावंसं वाटते, पण आपल्याला आहे ना सकाळी घाई खूप असते आणि कामंही असतात. आणि जेवढे कामं लवकर होईल ना तेवढं मग बाकी काही आपल्या आवडीचं काम करायलासुद्धा वेळ मिळते. पण ह्या दिवसात आहे ना आता आपलं जे सुरू होते ना नवरात्र, गणपतीपासून आपले जे पूजेचं सुरू होते ना, तर दिवाळीपर्यंत कोणत्याच बायकांना आरामच नसते. काही ना काही काही नाही सुरू असते. त्यात मधातच येतात मुलांचे पेपर, सर्व गोष्टीची काळजी असते आणि हे सर्व करता करता बराचसा वेळ जात असतो. पण मन मात्र अगदी हे केलं की प्रसन्न होते. आणि बघ दारामध्ये आहे ना मी असे याच फुलांनी बघा आता छान असं टाकून घेते. इथे सुद्धा पाना फुलांचं केलं आहे थोडं, पण आज हे केल्यावर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, सगळे कोणीही आलं ना तर म्हणत होतं खूप छान आज काय आहे तुमच्याकडे, अशासारखं वाटत होतं. पण मी म्हटलं चल मनात आलं ना त्या दिवशी मी करत असते, असं विशेष म्हणून नाही करत मी, पण आज मला मनापासून असं करावं वाटत होतं. कारण आता नवरात्राचा जो जो रंग आहे ना तो रंग जर मला मिळाला तर मी थोडी सजावट किंवा थोडं त्याच फुलांचे हारं वगैरे करत असते देवीला. पण आज हार आहे ना, काल बुधवारच्या बाजारात गेली ना तिथं हारं होते 10-10 रुपयालाच मिळाले, त्याच्यामुळे मी हारं घेऊनच आली होती. त्याच्यामुळे मला माझा हा हारं करण्याचा टाईम वाचला आणि त्या टाईममध्ये मग मी हे सर्व करू शकते. असं माझं चालू राहते दररोज. आणि प्रत्येकीचं असं नवरात्रात थोडे कामाची घाई सगळ्याच गोष्टी असतात. पण बघा हे करता करता कसा टाईम निघून गेला तेही कळलं नाही आणि बाकीची कामं राहिले होते. आणि रात्रीसुद्धा थोडं दांडिया खेळायला गेलो होतो, म्हणजे रात्रीही वेळ होत आहे आणि सकाळी लवकर उठावंच लागते, कारण आपले कामं वेळेत होण्यासाठी आहे ना लवकर उठणं खूप महत्त्वाचं आहे. कारण टाईम गेलेला येत नाही असं म्हणतात ना, ते काही खोटं नाही. एकदा टाईम आपला होतच राहते पटपट, पण आपण जर वेळेत उठलं ना तर आपल्याला एक्स्ट्रा टाईम जो मिळतो ना त्याच्यामध्ये बरेचसे कामं असते. बघा एका दिवशी मुलांची स्कूल वगैरे नसली ना किती लवकर कामं होऊन जातात आपले. तसंच असते, जेवढा टाईम लवकर आपल्याला मिळेल ना तेवढं आपलं सगळ्या गोष्टी होत असतात. चला आता ही रांगोळी काढून घेते, नंतर तुम्हाला दाखवते कशी वाटते ती. सिंपल आणि सोप्या पद्धतीनेच केलेली आहे.
एवढ्यात माझा प्रयत्न सुरू आहे. बघा किती छान फुलांच्या माळी, रांगोळी खूप सुंदर वाटत आहे. बागेमध्ये तर काम असं का नसं चक्कर ह्या होतेच. काही काम पूर्ण व्हायचं आहे, काही काम झालं. बघा किती छान वाटत होतं ना. हे लाल फुलंसुद्धा मिळाले आणि झेंडूचे फुलंसुद्धा तोडले बागेमधले. माझा प्रयत्न सुरू होता स्वतः स्वतःच काढण्याचा. जमलं का नाही जमलं तुम्ही नक्की सांगा. आणि बघा पिवळे फुलं भरपूर होते, पण मी मात्र याच्यातले 2-3च फुलं तोडले, कारण झाडावर फुलं खूप छान दिसतात. ते नंतर जरी सुकले ना पण तरी दिवसभर मात्र खूप छान वाटत असतात. झेंडूचे फुलं तर बरेच दिवस राहतात आणि किती छान वाटते ना हे फुलं बघून, मन अगदी प्रसन्नच झालं. इथं आले की मी सगळं विसरून जाते. आणि मुलीने आज रांगोळी काढली. कालपासून आहे ना मी तिला म्हटलं तू सकाळी लवकर उठून बेटा रांगोळी काढत जा, कारण त्याच्यामुळे काय होते आपलंही काम हलकं होते आणि त्यांनाही सवय लागते. पण कालपासून तिला सांगितलं ना, तिला जे काम सांगितलं ते करून राहिली. म्हटलं तर रांगोळीचं काम तूच करत जा आता, माझे तोपर्यंत दुसरे कामं होतात, कारण पूजा आरती हे सर्व गोष्टी असतात आपल्यासोबत सकाळी सकाळी. आणि पूजेचं आहे ना सकाळी झाले की खूप छान वाटते. एकदा वेळ झाला ना सर्वच कामाला वेळ होते. नंतर मी बागेमधलं मी बघत होते कोणतं कोणतं काम झालं, काय काय झालं, आणि तुम्हालाही दाखवते म्हटलं. तसं तर माझी छोटी बागमध्येच दाखवते मी हे सगळ्या गोष्टी, पण थोडंसं दाखवते म्हटलं या पण चॅनलवर. आणि हे मस्त केलं मी आता माझं सर्व खतं वगैरे ठेवण्यासाठी. इथं बघा पक्ष्यांची इथे लावलेले आहे आता. आणि या कामात माझा भरपूर वेळ जात आहे, त्याच्यामुळे या चॅनलवर आहे ना व्हिडिओ बनवायला मला वेळ लागत नाही, वेळच मिळत नाही आहे. काल पण 2 प्लांटच्या ऑर्डर होत्या त्या पूर्ण गेल्या. आणि इथं बघा हा जास्वंद आहे ना खूप छान असं मोठं फुलं याचं. आणि परत आता एकदा मी तुम्हाला पूजेचं दाखवून देते, आपली पूजा कशी दिसते बघा, खूप छान दिसत होतं. आणि सर्व करता करता मन अगदी प्रसन्न होऊन गेलं होतं. आणि आजचा पिवळा रंग आहे ना, आता सगळीकडे पिवळा पिवळा रंग. मागच्या वर्षी थोडं कमी झालं होतं, पण यावर्षी सर्वजण परत करत आहे सर्व गोष्टी. मी दरवर्षीच करते, कारण या निमित्ताने काय होते आपल्या पण साड्या बाहेर येतात. आणि काही काही साड्या तर मी फक्त नवरात्रात घालण्यासाठीच ठेवलेल्या त्या रंगाच्या, कारण नवरात्रात म्हटलं त्या निमित्तानं आपण वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालतो आणि खरंच खूप छान पण दिसते सगळ्याजणी जेव्हा हे सर्व गोष्टी करायला लागल्या तर. आणि तुम्हाला नवरात्रीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. एवढ्यात प्रयत्न सुरू आहे माझा की दररोज थोडं थोडं म्हटलं व्हिडिओ दाखवावा सर्व गोष्टीचा. आणि हारामुळे खूप काम वाचलं. आणि बघा हे पानं असे ठेवले होते मी, एक एक फूल ठेवलं, सोप्या सोप्या रांगोळ्या काढल्या आणि दिसेल पण छान म्हटलं. हे बाहेरच्या दारातले एकदा ते पण दाखवून देते. मध्ये बघा लाल फुलांचंसुद्धा थोडं टाकलेलं आहे, लांबून असं वाटतं की कुंकूच टाकलेलं आहे. आणि थोडं दुपारी आहे ना मुलगा म्हणाला की माझं थोडंसं लन घेते का आई, कारण तो आहे ना बाकीचे विषय स्वतःच करते सर्व, आता काहीच घ्यावं लागत नाही. पण मराठीचं वगैरे आहे ना तो म्हणते कधी कधी पेपर असले काही माझं लन घे किंवा काही टेस्ट वगैरे असते ना स्कूलमध्ये, तेव्हा मी म्हटलं चल थोडंसं घेते. कारण मी आज म्हटलं ठरवलेलंच होतं की 4 वाजताच आता बागकाम करायला जाते, कारण भरपूर काम पडलेलं आहे माझं. किंवा म्हटलं साड्या खूप दिवसाचे 3-4 साड्यासुद्धा पडलेल्या आहे पिको फॉलच्या, त्याही होत नाही आहे. साड्या काढल्या होत्या पण वेळेवर आहे ना मला फॉल कुठं ठेवले तेच आठवत नाही. म्हटलं जाऊ दे आता, फॉलचं नंतर बघेल, आता याचा थोडासा अभ्यास घेऊन घेते, त्याच्यानंतर जाते बागेमध्ये. यावेळेस काय होते, नवरात्रसुद्धा असते, पूजेची घाई, त्याच्यासोबत मुलांचे पेपर वगैरे, सर्वच आईंना अशी घाई गडबड असते. पण सर्व कामात वेळेत करण्यासाठी एकच गोष्ट करावं लागते की सकाळी लवकर उठावं लागते, कितीही कंटाळा आला की. कारण पहिल्यांदा कंटाळा येते, पण एकदा उठलं ना तर पटापट कामं होतात. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.